शेतकरी बंधूंनो, 7 ते 11 जानेवारी दरम्यान महाराष्ट्रात हवामान मुख्यतः कोरडे असेल. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेल्या हळद, काळी मिरची, तूर, स्ट्रॉबेरी या पिकांची पक्वतेनुसार काढणी करावी. किमान तापमानात घट होण्याची शक्यता असल्यानं कमी तापमानाच्या पिकाच्या वाढीवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी भाजीपाला पिके, रोपवाटिका तसेच बागायती पिकांना संध्याकाळच्या वेळेस हलके पाणी द्यावे, जेणेकरून जमीन उबदार राहण्यास मदत होईल. आंबा मोहर नुकताच फुलत असताना ते फलधारणा होईपर्यंत कुठल्याही कीटकनाशकांची फवारणी शक्यतो टाळावीच. गहू पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येताच कॉपर ऑक्सिक्लोराईड अधिक मॅन्कोझेब या बुरशीनाशकाच्या प्रत्येकी 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यातून 2 फवारण्या 15 दिवसाच्या अंतरानं कराव्यात. हरभरा पिकावरील घाटेअळीच्या नियंत्रणासाठी पिकास फुलकळी येऊ लागताच 5% निमोळी अर्कची फवारणी करावी. कांदा पिकावरील फुलकिडे या किडीचा तसेच करपा हा रोग आढळून आल्यास डायमिथोएट 30 EC 15 milli किंवा लॅम्डा सायहॅलोथ्रिन 5% EC 6 milli अधिक टेबिकॉन्झेल 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून स्वच्छ वातावरणात फवारणी करावी.